राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण करणार आहे काळं तिखट. काळं तिखट मसाला. कुणी प्रत्येक भागात त्याला काय काय वेगवेगळे नावं असतात. तर काळं तिखट कसं बनवायचं, ते कसं भाजायचं, काय काय वस्तू लागतात त्याला, आपण काय काय घेतलं आहे, हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही नीट शेवटपर्यंत बघा.
तर आपण आता काळं तिखट बनवणार आहे. काळं तिखट म्हणजेच कांदा लसूण मसाला नाही, काळं तिखट हे सोलापूर भागातच केलं जातं, ते बनवायचे आपल्याला. तर त्यासाठी मी आता मसाला पहिल्यांदा भाजून घेते. लवंग टाकली, थोडीशी गरम करून घ्यायची. लवंग काढून घेतली. आता ही नागकेशर, तिरफळा हे चांगलं भाजून घेऊ. गरम करायचं फक्त आणि काढून घ्यायचं. आता आता हे टाकू आपण काळं मिरं, ते पण गरम करायचं, लगेच काढून घ्यायचं. जिरं टाकायचं, सोबतच तीळ टाकू. तीळ चांगलं फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आणि जिरं सुद्धा फुलतं. फक्त मसाला करपवून द्यायचा नाही. आता हे छान फुललंय, काढून घेऊ. जाळ जरा जास्त झाला.
स्टारफूल, मसाला विलायची, मोठी विलायची त्यालाच म्हणायचं. ही लाल फूल किंवा रामपत्री असं त्याला म्हणायचं. हे आपण भाजून घेऊ चांगलं, करपून द्यायचं नाही, फक्त चांगलं गरम करायचं. हे दगड फुल आहे, चांगलं भाजून घ्यायचं याला पण. दालचिनी पण आपल्याला चांगली गरम करून घ्यायची. खसखस भाजून घेऊ आपण चांगली, बारीक जाळावरच भाजायची. आता शाही जिरं म्हणजे छोटं जिरं भाजून घ्यायचं. धनं चांगलं थोडंसं तेल टाकून भाजायचं. तर धनं आपलं चांगलं फुललेत, चांगलं भाजलेत आणि खाली कढईला अजिबात तेल नाही बघा, थोडंसं तेल टाकून भाजायचं. मसाला थोडं तेल वापरल्यामुळे मसाला चांगला बारीक होतो आणि भाजीला चांगली मिळून येते भाजी मग. तर आता कोरड्या मिरच्या भाजायच्यात आपल्याला, त्यामुळे आधी मिरच्या भाजून घेऊ. आणि मिरच्या ह्यावेळेस मी दोन प्रकारच्या घेतल्या त्या, बेडगी मिरची आणि आपली तिखट मिरची, अर्धा अर्धा किलो. मिरच्या पण फक्त गरम करायच्या.
मिरची भाजून झाली, आता कढईत आपण तेल टाकून घेऊ. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं, तोपर्यंत इकडे आपण खोबरं किसून घेऊ. तेल चांगलं गरम झालंय, आता आपण ह्याच्यात हळकुंड टाकू आणि चांगले तळून घेऊ. हळकुंड आपली चांगली तळून झाली, तेल नितळून घेतलं. आता सुंठ भाजून घ्यायची, चांगली तळून घ्यायची. सुंठ पण बघा फुलून केवढी झाली, चांगली तळून घेतली, तेल नितळून घ्यायचं आणि कांदा तळून घ्यायचा. कांदा चांगला तळून झालाय, तेल नितळून काढून घेऊ. खोबरं टाकू आपण. खोबरं पण असं चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं. तेलात तळलेला आपण कांदा आणि खोबरं साईडला काढून ठेवले. आता आपली मोहरी फक्त राहिली, मसाला सगळं भाजून झालं. थोडंसं तेल टाकते म्हणजे तडतड चांगली उडल. तर मोहरी बघा आपली चांगला कलर कसा बदलला याचा. आता हे चांगली भाजून झाली, काढून घेऊ.
एक वाटीभर आपण तेल घेणार आहे गरम करून, आणि ह्या तेलात आपला हिंग खड्याचा घ्यायचा आणि बारीक करून तेल कोमट झाल्यानंतर त्याच्यात टाकायचं आहे. तर आधी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. हिंग आपण एक तोळा बारीक करून घेतलाय, तेल कोमट झालंय, आता त्यात टाकून घेऊ. आणि आपण इकडं धन घेतलेत, असं हाताला अजिबात तेल लागत नाही असं भाजलेलं धन आहेत. मिरच्यात टाकू शकता तुम्ही. धन, सुंठ, हळकुंड आणि जायफळ हे वेगळंच बांधलंय मी. आणि आपण जे तळलेलं मोहरी, कांदा आणि खोबरं आहे ती एका सेपरेट करायचं. आणि हे सुकं मसाला जर तळलं तर हे पण ह्याच्यातच मिसळायचं, पण मी तळून नाही घेत, भाजूनच घेत असते. तर हे सेपरेट मिसळायचं आहे, भरायचं आहे आपल्याला. तर तळलेलं एकीकडं, खडा मसाला एकीकडं आणि आपण हे धन, हळकुंड आणि हे एकीकडं बांधले. आता मिरची मी एका ह्याच्यात बांधते. आता आमच्या इथनं लांब आहे कुठे जायला, त्याच्यामुळे मला हे सगळं पॅक करावं लागतं, नाहीतर आपलं असंच पाठी घेऊन गेलं की होतं, पण लांब जायचं आहे आपल्याला. तर मिरचीच्याच पिशवीमध्ये मी मिरची पॅक करते.
तर आपला मसाला तयार आहे. हे अशा पद्धतीनं मसाला झालेला आहे. मस्त याची भाजी पण चांगली झाली,
आणि मस्त होती भाजी, चवीला चांगली होती.
मिळून येते भाजी.
हा, आणि भाजी तिखट आपण ह्यावेळेस मिरची काय केलंय, बिना तिखटाची, कमी तिखटाची वापरलेली आहे, त्याच्यामुळं भाजी मिळून चांगली येते आणि थोडासा मसाला जास्त भाजीला टाकावा लागतोय. भाजी पण लई चांगली लागते, चवदार लागते आणि मिळून येते.
उन्हाळ्या दिवसात कमी तिखटाचंच खाल्लेलं चांगलं.
हां,
तर मित्रांनो, मला व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा.
मसाला मसाला घरी करून बघा, आवडला तरच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हां.